स्वच्छतेची शिकवण देऊन कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारे थोर संत म्हणजे गाडगे महाराज. मानवतेचे खरे परोपकारी, सामाजिक समरसतेचं मूर्त स्वरूप म्हणजे गाडगे महाराज. गाडगे महाराज यांची आज पुण्यतिथी आहे. गाडगे बाबा यांचा जन्म तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर रोजी महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेंडगाव येथे झाला होता. डेबोजी झिंगराजी जानोरकर असे त्यांचे नाव होते. गाडगेबाबांचे बालपण मूर्तिजापूर तालुक्यातील दापुरे या त्यांच्या मामाच्या गावी गेलं. गाडगे महाराज चालते फिरते विद्यापीठ होते. आपल्या मुलीच्या जन्मानंतर नातेवाईकांना त्यांनी मांसाहाराचे जेवण न देता गोडाधोडाचे जेवण दिले. हा त्या काळी केलेला फार मोठा बदल होता. पायात तुटकी चप्पल, डोक्यावर फुटके गाडगे, अंगात चिंध्यापासून तयार केलेला पोशाख त्यांचा असायचा. गाडगे महाराज हे सामाजिक रूढी आणि परंपरेवर जोरदार प्रहार करत होते. कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी आयुष्यभर प्रबोधनाचे काम केले. गाडगे महाराज यांचा वैमानिक दृष्टिकोन होता. त्यांनी समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. स्वच्छता आणि चारित्र्याची शिकवण दिली. माणसातच देव आहे असे त्यांचे मत होते. याचाच शोध घेत होते. संत तुकाराम महाराजांना ते आपले गुरु मानत असत. गाडगे महाराजांचे वीस डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी निधन झाले. Nagpur स्थित राजाबक्षमध्ये गाडगे महाराज धर्मशालाच्या पदाधिकाऱ्यांनी आज हार अर्पण करून गाडगे महाराजांना अभिवादन केले.